नमस्कार. आपण ऐकत आहात Buddha Sayings YouTube channel. आज आपण ऐकणार आहोत गौतम बुद्ध आणि दुःखी शेतकरी, जेव्हा समजुतीने दुःख हलकं केलं. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं आयुष्य कष्टांनी भरलेलं होतं, पण त्याच्या मनावर नेहमीच दुःखाचं सावट असायचं. कधी पिकं वाळून जायची, कधी पावसाने फसवायचं, तर कधी आजारपण किंवा कर्ज घरात भरायचं. तो सतत मनात म्हणायचा, मी प्रामाणिकपणे मेहनत करतो, तरीही माझ्याच आयुष्यात इतकी दुःख का? एक दिवस त्याला कळलं की गौतम बुद्ध जवळच्या जंगलात थांबले आहेत. आशेने तो त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, भगवंत, माझं आयुष्य कष्टांनी भरलेलं आहे. माझी दुःख कधी संपणार? बुद्ध शांतपणे हसले आणि विचारलं, तुला किती दुःख आहेत? शेतकरी म्हणाला, असंख्य आहेत भगवंत. गरिबी, पीक नासणं, भीती, चिंता. बुद्ध म्हणाले, समज की दुःख दोन प्रकारची असतात. पहिलं, जे आयुष्य आपल्याला देतं आणि दुसरं, जे आपण स्वतः तयार करतो. शेतकरी गोंधळून गेला. बुद्धांनी जमिनीवरचा एक दगड उचलला आणि शेतकऱ्याच्या हातात दिला. हा दगड थोडा वेळ धरून ठेव. थोड्याच वेळात शेतकऱ्याचा हात दुखायला लागला. बुद्धांनी विचारलं, दुखतंय का? शेतकरी म्हणाला, हो, कारण मी दगड धरून ठेवलाय. बुद्ध शांतपणे म्हणाले, मग तो सोडून दिलास तर? शेतकऱ्याने दगड खाली टाकला. क्षणातच त्याला हलकं वाटलं. बुद्ध म्हणाले, आयुष्यात येणाऱ्या अडचणी या दगडासारख्या असतात. त्या येणं टाळता येत नाही, पण त्या मनात धरून ठेवणं, राग, तक्रार आणि भीतीसह, हे दुसरं दुःख आपणच निर्माण करतो. ते पुढे म्हणाले, गरिबी हे तुझं पहिलं दुःख आहे, पण माझ्याच बाबतीत असंच का, हा विचारच तुझा खरा भार आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं. पहिल्यांदाच त्याला कळलं की त्याचं मन परिस्थितीपेक्षा विचारांनी अधिक थकलं होतं. बुद्ध शेवटी म्हणाले, दुःखापासून पळू नकोस, पण ते धरूनही बसू नकोस. जो सोडायला शिकतो, तोच खरी शांती अनुभवतो. शेतकरी परत गेला. परिस्थिती तशीच होती, पण त्याचं मन हलकं झालं होतं आणि तीच खरी शांतता होती. आपण ऐकत होता Buddha Sayings. अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आपल्या प्रिय व्यक्तींशी शेअर करा. धन्यवाद.